नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं कैलास गावडे ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ खूप माहितीपूर्ण असणार आहे, कुठेही स्किप न करता सर्वांनी आपला व्हिडिओ बघा. तर आजचा आपला व्हिडिओ आहे डाळिंब बागेसंबंधित मी माहिती देणार आहे, तर नक्की व्हिडिओ बघा आणि आपल्या मित्रमंडळींना आवडल्यावर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. तर मित्रांनो बघा, ही आहे आपली डाळिंबाची बाग आणि आजचा असा विषय आहे की ही आपण एकदम माळरानावरती आपण ही डाळिंबाची बाग फुलवलेली आहे. एकदम माळाचं रान आहे आपलं आणि त्याच्यावरती आपण ही डाळिंबाची बाग फुलवलेली मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, पंचवीस तीस वर्षाच्या काळापूर्वी इथं सगळा असा माळरान होतं, खडक होता आणि कुठल्याही प्रकारची पाण्याची सुविधा नव्हती, पाणी उपलब्ध नव्हतं आणि सर्व पाणी पावसावरती अवलंबून होतं. पावसावरती पिके असायची आणि पावसावरती पिके म्हटलं की मग ज्वार, बाजरी, गहू, हरभरा अशा पद्धतीची पिके घेतली जायची, कारण पाण्याचा प्रॉब्लेम असायचा, पाणी नसायचं. तर मित्रांनो आता बघा, आमच्या जवळूनच एक किलोमीटरच्या अंतरावरती नदी गेलेली आहे आणि त्या नदीला केटीवर बंधारे झाल्यामुळं पाण्याची सुविधा झाली आणि आमच्या माळरानावरती बघा ही डाळिंबाची बाग आता कशी फुलायला लागलेली आहे, फुलून आलेली आहे. तर मित्रांनो, ह्या डाळिंबच्या बागेचं तुम्हाला सांगतो वैशिष्ट्य, ही जवळजवळ आपली आता बारा तेरा वर्षाची झाडं झालेली आहेत आणि ही बारा तेरा वर्षाची झाडं आहेत आणि आपण ही धरलेली आहेत. तर बघू शकता त्याची क्वालिटी कशी आहे. तर अशा पद्धतीने माल लागलेला आहे. तर साधारणपणे हा माल तोडायला याला अजून कमीत कमी दोन तीन महिन्याचा कालावधी जाणार आहे. पूर्ण उन्हाळ्यामध्ये हा माल तुटायला येतोय. तर मित्रांनो बघा, <clears throat> माणसाचं जर आवड असेल आणि म्हण आहे ना, ती आवड असेल तर सवड निघते. तर त्या म्हणीच्या उक्तीनुसार आपण आवड शेतीची असल्यामुळे आम्ही मग पहिल्याच प्रथम काय केलं, ही जमीन एकदम म्हणजे खडकाळ जमीन आहे आमची आणि ढाळाची जमीन आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारची लेवल नव्हती. आणि लेवल नसताना तर मग काय केलं आम्ही, सुरुवातीला थोडी आपली गहू, बाजरी, कांदे अशी पिकं घेतली आणि म्हटलं चला आता ही आपली ढाळी जमीन आहे तर काय होतं आहे, पाणी बसत नाही, म्हणजे पाणी असं जोरात पळून जाते. तर तुम्हाला सांगतो, जरा लेवल केली, हवार मारलं आणि म्हटलं चला आता आपण ठिबक पद्धतीनं डाळिंब लावूया आणि ठिबक पद्धतीने आम्ही इथं डाळिंबाची झाडं लावली.
आणि डाळिंबाची झाडं लावल्यावर तुम्हाला सांगतो आमच्या मेहनतीला फळ आलं आणि खूप अशी छान मस्त अशी आमची डाळिंबाची बाग आता भरलेली आहे आणि खूप छान सुंदर असे तिला फळे लागलेले आहेत. तर मित्रांनो, जमीन कशी असली, खडकाळ असू द्या, चांगली पळटाड असू द्या, कशी असू द्या, हलकी असू द्या, भारी असू द्या, पण तुम्हाला सांगतो जर तिच्यात राबायचं आणि तिच्यावरती जर चांगलं कष्ट करायचं, चांगली मेहनत जर केली तर खडकावरती पीक येतं. आणि त्याचंच हे ज्वलंत उदाहरण म्हणजे खडकावरती आमची फुललेली डाळिंबाची बाग. तर आम्ही हे ठिबक पद्धतीने केलेलं आहे. काय होतं, उन्हाळ्यामध्ये शक्यतो डाळिंबाला पाटपाणी जमत नाही. डाळिंब ही पाटपाण्यावरती चांगल्या पद्धतीचं येत नाही, त्याच्यामुळे ती आपण काय केलेलं आहे, याला ठिबक पद्धत केलेली आहे आणि ठिबक पद्धतीने आपण डाळिंब केलेलं आहे. तर खूप छान प्रकारचा आवरेज निघतं. एका झाडाला तुम्हाला सांगतो दीड दोन कॅरेट माल निघतो. आणि बाजार जर चांगल्या प्रकारचा जर भेटला तर तुम्हाला सांगतो खूप छान असं उत्पादन ह्या बागेपासून मिळतं आम्हाला. आणि आता ही जवळजवळ तुम्हाला सांगतो बारा तेरा वर्षाची बाग झालेली आहे, जुनी बाग झाली. बघू शकता खोडं खूप मोठाली झालेली आहे तिची आणि खोडं मोठाली झालेली आहे बघा. तर काही ठिकाणी झाडं पण गेलेली आहेत, कारण आता जास्त दिवसाचे झाल्यामुळं झाडं गेलेली आहे काही काही. तर अशा पद्धतीने माणसाचं जर शेती करण्याचं जर माणसाला आवड जर असेल तर तुम्ही कुठेही आणि कशाही याच्यावरती पिकं घेऊ शकतात खडकावरती. आणि खडकाची जमीन जर असेल तर तुम्ही आवर्जून त्याच्यामध्ये डाळिंब शेती घेऊ शकता, पेरू घेऊ शकता, आंबा घेऊ शकता. ह्या अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारची तुम्ही फळे नक्की त्या तुमची हलकी जमीन असेल तर तो तुम्ही घेऊ शकता. आणि कसं केलं तरी माहिती आहे का तुम्हाला, आणि ठिबकवरती पाणी खूप कमी लागतं आणि ठिबकवरती पाणी कमी लागतं म्हटल्यावरती ही डाळिंबाची बाग कमी पाण्यामध्ये येऊ शकते, कारण ठिबकमध्ये पाणी कमी लागतं. तर अशा पद्धतीनं आपली डाग डाळिंबाची बाग आहे मित्रांनो. आणि असेच आपले माहितीपूर्व नवीन नवीन व्हिडिओ असणार आहेत, आपले नवीन नवीन ब्लॉग असणार आहेत व्हिडिओचे. तर व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सर्वांनी कमेंट करायची. आपली डाळिंबाची बाग कशी वाटते ती पण कमेंट करून सांगायचं आहे. आणि आपल्या आणखीन तरुण मित्रांना प्रेरणा मिळावी म्हणून नक्की आपला हा व्हिडिओ शेअर करायचा की आपण एकदम माळरानावरती ही डाळिंबाची बाग फुलवलेली आहे. तर नक्की आपल्या मित्रमंडळींनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण प्रेरणा मिळेल आणि ते सुद्धा त्यांच्या चांगल्या मार्गाला लागतील, चांगलं कार्य करतील आणि असंच त्यांच्याही पण अपेक्षा पूर्ण होत. तर ठीक आहे, जास्त मोठा व्हिडिओ मी बनवत नाही, व्हिडिओ ह्या इथेच थांबवत आहे. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचं मनापासून मी आभारी आहे आणि इथेच मी आता व्हिडिओ संपवत आहे. तर जय हिंद, जय महाराष्ट्र. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत, तर आपल्या चॅनलला जोडून राहा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद आणि कमेंट करायला विसरू नका व्हिडिओ कसा वाटला आहे.